भुसावळ येथे श्री गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघातर्फे ज्येष्ठ नागरिकासाठी कार्यशाळा संपन्न. भुसावळ येथील नाहटा कॉलेजमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ आजीवन अध्ययन विभाग व श्री गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघ भुसावळ यांच्या विद्यमाने ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षितता व सवलती कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली आहे. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती दत्त पूजन, वंदे मातरम, दत्तस्तवन करून करण्यात आली. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून सोपान इंगळे सर, कुलगुरू उमवि जळगाव, बी टी चौधरी माजी पोलीस आयुक्त, जगतराव पाटील आदर्श शेतकरी, ॲडव्होकेट संजय जोशी, भागवत पाटील समन्वयक, प्रकाश विसपुते सर, विठ्ठल पाटील, महादेव हरितकर, रमाकांत पाटील, ॲडव्होकेट जास्वंदी भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यशाळेत Ingale sir, Jagatrao Patil, D T Chaudhari, Sanjay Joshi, Jaswandi Bhandari, Prakash Vispute आदींनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महादेव हरितकर यांनी तर सूत्रसंचालन बी डी चौधरी सर यांनी केले. आभार गोपाळ पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
सामाजिक अध्ययन व विस्तार विभाग आहे, हा नेहमीच कार्यरत असतो. हा विभाग जवळजवळ आठ वर्षापूर्वी आपल्या विद्यापीठात आम्ही स्थापन केला आणि या आजीवन अध्ययन व विस्तार विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. जेवढे
या कायद्याची गरजही पडली नसती. परंतु कायद्याची गरज न पडता सुद्धा आणि कायदा नसताना सुद्धा त्यांचा सांभाळ हा मुलांनी केला पाहिजे, करतात सुद्धा आणि याच्या अगोदर केलेलाही आहे. परंतु त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये फरक पडला. मुलं जे आहेत जास्त शिक्षण झाल्यानंतर परदेशी निघून गेले, परदेशी निघून गेल्यानंतर त्यांना आईवडिलांकडे लक्ष द्यायला वेळ नाही, पाहायला तयार नाही. काही काही ठिकाणी तर असं कानावर आलं की जर समजा कधी वडील आजारी असले मग मुलगा येत नाही, येऊ शकत नाही फॉरेनमधून. आजूबाजूचे लोक फोन करतात की बाबा तुझे वडील वारले, तो म्हणतो बा किती पैसे पाहिजे असतील ते सांगा.
तो मागू शकतो. ही परिस्थिती आज निर्माण केलेली आहे. आता साठ नंतर आपलं आयुष्य ऐंशी पर्यंत अतिशय व्यवस्थित जातं. उरलेलं आयुष्य आनंदी कसं राहावं याबद्दलची काही माहिती थोडक्यात मी आपल्याला देणार आहे. त्याचं नाव आहे आनंदी वृद्धत्व. साठ वर्षाच्या वरच्या नागरिकांनी आपलं वृद्धत्व कसं करायचं, कसे दिवस काढायचे याच्या दृष्टीनं कोइंबतूरचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे वाणी या वाणी.
स्थिती ज्येष्ठांची वाईट असेल तर ग्रामीण भागामध्ये झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट जर म्हटले तर गरजा भरपूर आहेत, प्रत्येक व्यक्तीच्या गरजा आहेत. आता ह्या गरजांमध्ये आपण आपल्या पहिल्यांदा काय केलं, आपले पैसे रिटायर होतो आपण, आपले पैसे बँकेत असतात, त्यांना एक टक्का व्याज वाढवून घेतलं, त्यांना काही काय दवाखान्याच्या स्कीमा राबवून घेतल्या, ज्या ज्या शासनाकडून आपण आपल्या मागण्या काही गरजा असल्या.
आपण आपल्यासाठी जगा, प्रवास करा, स्वतः सहलीला जा. असे वेगवेगळे तुमचे जे आता जसं ज्येष्ठ नागरिक संघ आहे तसे वेगवेगळे त्याच्या माध्यमातून तुम्ही इव्हेंट अरेंज करू शकता, काही नाटिका बसवू शकता, स्वतःसाठी काही कल्चरल प्रोग्राम.
यावा. पण आम्ही त्यापेक्षा पुढचं पाऊल घेतलेलं आहे चौधरी सर. आम्ही असं केलेलं आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ज्येष्ठ नागरिक संघाचा कक्ष कक्ष स्थापन करण्याच्या ऐवजी आम्ही तालुक्याचे जे डी वाय एस पी असतात त्यांच्याशीच संपर्क करून दर महिन्यात ज्येष्ठ नागरिकांची सभा त्यांना बोलवायला सांगतो आणि त्यांच्या कार्यालयात आमची दर महिन्याला सभा होत असते.